तर चला मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तो चेंज किंवा अपडेट कसा करायचा. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला प्ले स्टोअरला जायचे आहे आणि प्ले स्टोअरला गेल्यानंतर इथे आधार असे टाईप करून घ्यायचे आहे आणि सर्च करायचे आहे. तुमच्यासमोर असे भरपूर ॲप्स ओपन होतील. तिथे तुम्हाला हे सर्वप्रथम जे ॲप दिलेलं आहे आधार, फक्त आधार नाव लिहिलं आहे, हे तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर आधार ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून झाल्यानंतर असे तुमच्यासमोर नोटिफिकेशन येते, त्यात तुम्हाला अलाव करून घ्यायचे आहे. अलाव केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होते. तुम्हाला स्किप इंट्रोडक्शनवरती रजिस्टरवरती क्लिक करून क्लिक करायचे किंवा नेक्स्ट नेक्स्टवरती क्लिक करून ते पुढे जात आहे. तर ते एंटर आधार नंबरवरती क्लिक करायचे आहे. एंटर आधार नंबरवरती क्लिक केल्यानंतर I am ready with my आधारवरती click करायचे आहे. तेथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एंटर आधार नंबर एंटर करण्यासाठी एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करून घ्यायचा आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमच्यासमोर एक टर्म अँड कंडिशन ॲग्री करण्यासाठी येईल. त्या चौकोनामध्ये टिक मार्क करून प्रोसीडवरती क्लिक करायचे आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्ट सिम म्हणून एक ऑप्शन येईल. तिथे तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे आधार नंबरशी, ते सिम सिलेक्ट करून सेंड SMSवरती क्लिक करायचे आहे. सेंड SMSवरती क्लिक केल्यानंतर तुमचा OTP send होईल आणि तो ऑटोमॅटिक व्हेरीफाय होईल. तुम्हाला टाईप करण्याची गरज नाही पडणार, ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाईल. बघा, दोन्ही OTP verify झालेला आहे. OTP verify झाल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू विथ this नंबरवर यूजर रजिस्टर नंबरवरती सिलेक्ट करायला येईल. तर तुम्हाला यूज this नंबरवर सिलेक्ट करून फेस अथेंटिकेशनसाठी कंटिन्यू करायचे आहे. तर फेस अथेंटिकेशन ओपन झाल्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा सेल्फी काढायचा आहे. सेल्फी काढताना गॉगल वगैरे काही यूज करायचं नाही आणि त्या सर्कलमध्ये तुमचा चेहरा ठेवून डोळे फक्त ब्लिंक करत राहायचे आहे, जोपर्यंत तो सर्कल ग्रीन आणि फेस अथेंटिकेशन सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत. ऑथेंटिकेशन जर फेल झालं तर ट्राय अगेनवरती क्लिक करून तुम्ही अजून ट्राय करू शकता फेस ऑथेंटिकेशनसाठी. तर ट्राय अगेनवरती क्लिक करायचे आहे आणि अजून तुमची तर अशा प्रकारे तुमचे फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुल होईल. फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचे आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक 6 अंकाचा पिन सेट करावा लागेल आधार कार्ड ॲप ओपन करण्यासाठी. तो तर सेट करून घ्यायचा आहे. एकदा टाईप करून घेतल्यानंतर अजून एकदा कन्फर्म करून घ्यायचा आहे. पिन कन्फर्म झाल्यानंतर तुमच्यासमोर असे तुमचे आधार कार्ड ओपन होईल. तिथे तुमच्या सर्व डिटेल्स दाखवेल, तुमचा फोटो, तुमचे नाव. त्या QRवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे आधार नंबर वगैरे सर्व काही शो करेल. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करून घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला सर्व्हिसेसमध्ये माय आधार अपडेट यावरती क्लिक करायचे आहे. समोर असे पेज ओपन होईल आणि मोबाईल नंबर अपडेटवरती क्लिक करायचे आहे. तेथे क्लिक केल्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर ऑलरेडी आहे त्याच्यावरती एक OTP येईल, तो इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तो ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाईल, तुम्हाला टाईप करण्याची गरज पडणार नाही. जर तुमचे सिम दुसऱ्या मोबाईलमध्ये असेल तर तो तुम्हाला टाईप करावा लागेल.
तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला आहे. तर असे एक पेज ओपन होईल, तिथे तुम्हाला जो नवीन नंबर लिंक करायचा आहे तो एंटर करून घ्यायचा आहे आणि तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला न्यू मोबाईल नंबर जे लिहिलेलं आहे तिथे तुम्हाला नवीन मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचे आहे आणि तुमचा OTP type करून व्हेरीफायवरती क्लिक करायचे आहे. तुमचा नवीन मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला फेस ऑथेंटिकेशनवरती क्लिक करायचे आहे आणि प्रोसीड करून परत एकदा तुम्हाला तुमची सेल्फी काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला या सर्कलमध्ये तुमचे फेस ठेवायचा आहे आणि डोळे ब्लिंक करत राहायचे आहे. ते ऑटोमॅटिक ग्रीन होत राहील आणि सक्सेसफुल होईल face authentication. Face authentication successful झालेले आहे. फेस ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर रोजर पेवरती क्लिक करायचे आहे आणि कन्फर्म अँड पेवरती क्लिक करून ते तुम्हाला पेमेंटच्या पेजवरती घेऊन जाईल. इथे आल्यानंतर तुम्ही UPIवरती क्लिक करून फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमने तुमचे पेमेंट करू शकता किंवा फॅम ॲप जे दिलेलं आहे त्यावरून सुद्धा तुम्ही तुमचे पेमेंट करू शकता. तर फॅम ॲपवरती क्लिक करायचे आहे किंवा UPIवरती क्लिक करून तुम्ही गुगल पेवरून सुद्धा पेमेंट करू शकता. तर ते तुमच्या फॅम ॲपमध्ये रिडायरेक्ट होईल आणि तिथे तुम्हाला 75 रुपयाचे पेमेंट दिसेल ते आणि ते पेमेंट तुम्हाला पे नावावरती क्लिक करून पासवर्ड एंटर करून पे करायचे आहे. पे केल्यानंतर तुमचे पेमेंट सक्सेसफुल होईल.
पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला ते ऑटोमॅटिक तुमच्या आधार ॲपमध्ये येईल, रिडायरेक्ट होईल. तर असे तुमचे पेमेंट सक्सेसफुल झालेले दाखवले तर तुम्हाला एक डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट असे पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमची एक रिसिप्ट डाउनलोड करून ठेवायची आहे. त्याच्यावरती तुमची सर्व डिटेल दिले असतील, पेमेंट डाटा, तुमचा रेफरन्स नंबर, ID number सर्व काही दिलेले असेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचे आधार नंबरचा मोबाईल नंबर चेंज करू शकता.